माहिती देतो. आता आपले धोत्रे साहेब जे बोलले की बाबा दोन हजार आठचा जी आर, तर दोन हजार पंधराला आम्ही एन टी वेलफेअर असोसिएशनच्या माध्यमातून दोन हजार ते बारा तेरापासून आम्ही एकत्र आलो सर्व समाज रत्नागिरीमध्ये एन टी वेलफेअर असोसिएशनच्या या बॅनरखाली सर्व समाज आम्ही एकत्र आलो. आम्ही ह्या समाजाची सर्व समाजाची काय अडचणी आहेत, काय तक्रारी आहेत, अडचणी आहेत, ह्या सर्व सोडवण्याकरता आम्ही सर्व आता जे काही जमलो आहोत हे सर्व लोक त्यावेळेस होते. आणि तेव्हापासून आम्ही समाजकार्यात पूर्ण आम्ही झोकून दिलेलो आहोत. तर तेव्हा असा एक निष्कर्ष आमच्या बैठकीमधून निघाला की शासनापर्यंत आपले जे काही ह्या मागण्या आहेत, दोन हजार आठच्या जी आर जो विषय आहे तो पुनर्जीवित करावा आणि दोन हजार बाराला जो बाराचा जो जी आर जे काढलेला आहे तो रद्द व्हावा. त्या दोन हजार बाराच्या जी आरमध्ये एकोणीसशे एकसष्टचा पुरावा हा दाखवला तरच त्या व्यक्तींचा विचार केला जाईल जातीच्या दाखल्याबद्दल किंवा जात पडताळणीच्या दाखल्याबद्दल, असा त्यामध्ये अट आहे. दुसरी एक अट आहे अशी त्याच्यामध्ये की ज्या जिल्ह्यात जन्म झालेला आहे किंवा ज्या तालुक्यात जन्म झालेला आहे तो जर पर जिल्ह्यात गेला व्यक्ती नोकरीनिमित्त म्हणा, कामानिमित्त म्हणा किंवा बिझनेस निमित्त म्हणा, जाऊन तिथं जर स्थायिक झाला तर त्यां त्यांची मुलं जरी त्या जिल्ह्यात जरी जन्म झाले, तिथून त्यांनी जरी जन्मतारखेचा दाखला मिळवला आणि तिथल्या विभागाकडे त्यांनी जातीचा दाखला मागितला तर मिळत नव्हता. का? तर त्याच्यामध्ये अट अशी होती की ज्या जिल्ह्यात तुमचा जन्म झालेला आहे त्या जिल्ह्यातच तुम्ही जाऊन जातीचा दाखला काढायला पाहिजे, पर जिल्ह्यात मिळणार नाही. हा दोन हजार जी बाराच्या जी आरमध्ये नमूद केलेला होता. तो आत्तापर्यंत तो जी आर तसाच लागू आहे. अजूनपर्यंत आमच्या लोकांना दाखले मिळत नाही आहे, तोच जी आर चालू आहे. आणि दोन हजार पंधराला आम्ही एल टी वेलफेअर वेलफेअर असोसिएशनच्या माध्यमातून रत्नागिरीतले जे काही कटबो समाज, सरोदे समाज, नंदीवाले, वडार समाज, बंजारा समाज आणि अजून काही समाज जे काही आहेत ते हे सर्व समाज एकत्र येऊन आम्ही असा विचार केला होता. त्यावेळेस मी नुकतंच थोडं त्याच्या पलीकडे मी जाऊन सांगतो की त्यावेळेस मी नुकतंच मुंबईला माझ्या आमच्या समाजाचे आपले दादा इदाते जे आयोगाचे अध्यक्ष होते, त्यांचा विमुक्त घुमंतू जनजाती विकास परिषद त्यांचे संस्थापक आहेत त्यांनी आणि अध्यक्ष पण तेच आहेत. आणि त्यांनी मला माझं कार्य बघून त्यांनी सहखजिनदार महाराष्ट्राचे म्हणून मला नियुक्ती केली त्यांच्या ह्याच्यामध्ये संस्थेमध्ये. तर त्यानंतर मी माझ्या समाजाचं घराणं घेऊन मी जात होतो की बाबा आयोगचे अध्यक्ष आहे आणि तुम्ही असे असे आमचे सर्व समाजाचे एन टी वेलफेअरच्या माध्यमातून असे असे सगळे समाजाचे हे सगळे प्रश्न आहेत, प्रलंबित प्रश्न आहेत, वेळोवेळी आम्ही मांडून सुद्धा कुणी म्हणजे वाली नाही आणि ह्याच्या सोडवण्याचा तर विचार कुणी करतच नाही आहे. म्हणून मी त्यांच्यापाशी फुलपाखरू विद्यान अंधेरीला जाऊन मी मांडत होतो. तर काही बैठकमध्ये त्यांनी असं सांगितले की बाबा तुमच्या जे काही समस्या आहेत आम्हाला द्या. आणि त्यानंतर त्याच वेळेस भटक्या विमुक्त हक्क परिषद म्हणून एक सामाजिक संस्था स्थापन झाली त्याच पिरियडमध्ये. आणि त्यामध्ये दादा आणि धनंजय ओंबासे आणि सर्व समाज, पार नंदुरबार, बीड, अमुक तमुक हे सगळे जितके महाराष्ट्रातले जे काही संघटने आहेत सर्व एकत्र आले त्यावेळेला. आणि त्यावेळेस काही मुद्दे प्रत्येक तालुक्यातले, प्रत्येक जिल्ह्यातले सर्व मुद्दे तुम्ही घेऊन या आणि ते आपण राऊंड टेबल कॉन्फरन्स घेऊन आपण त्या बैठकीमध्ये आपण चर्चा करूया आणि सर्वांचे जे काही मुद्दे आहेत, कॉमन मुद्दे, ते आपण वेगळे काढून ठराविक मुद्दे आपण सर्व शासनापर्यंत आपण मांडूया आणि संघर्ष करूया असं ठरलं. त्यानंतर मी एन टी वेलफेअर असोसिएशनच्या माध्यमातून भागवत साहेबांच्या घरी आम्ही मिटिंग घेतली. मला अजून आठवतं, भागवत साहेबांच्या घरी आम्ही मिटिंग घेतली, बैठक घेतली, सर्व समाज बांधव आले होते. त्यावेळेस अशी चर्चा झाली की एक निर्णय असा झाला की बाबा आपल्या एन टी वेलफेअर असोसिएशनच्या माध्यमातून आम्ही एक चार लोक कार्यकर्ते त्या जे काय आता बैठक ठरलेली आहे भटक्या मुक्त हक्क परिषदेची, त्या कॉन्फरन्सला आपण जाऊया आणि त्यांचं काय आहे ते ऐकूया आणि आपले पण प्रश्न मांडूया. म्हणून भागवत साहेब आणि कृष्णा महाकाळ साहेब, अजून दोन चार लोक आहेत, आता नाव आठवत नाही, हे सगळे माझ्यासोबत मुंबईला आले त्यावेळेस. आणि ह्या संदर्भात आपले देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री असताना मी आणि नागेश पात्रोट कुठे नागपूरला गेलो अधिवेशनला, हे सुद्धा प्रश्न आम्ही तिथे जाऊन मांडलो. आठ दिवस आम्ही मुक्काम केलो आणि त्यावेळेस आम्ही सर्व समाज समाजाचे बांधव मिळून आम्ही भटके हक्क परिषदच्या कॉन्फरन्सला गेलो. गेल्यानंतर तिथं मी सगळे समाजाचे लोक आले होते, आम्ही पण आलो होतो. आपापले जे काही जिल्हा तालुक्यातले जे काही प्रश्न आहेत, ज्याच्या काही समाजचे प्रश्न आहेत ते ते आपण सर्व मांडणी केली. त्यांनी पण बोलत होते, इतर लोक पण सर्व मांडणी केली. पण त्याच्यातून कॉमन जे काही प्रश्न आहेत भटक्या विमुक्तांचे ते आम्ही बाजूला काढून एक यादी तयार केली आणि एक पॉम्पलेट तयार केली. आणि तिथूनच आम्ही आपल्या दादासाहेबांनी त्यावेळेस सामाजिक न्याय विभागचे मंत्री आणि विशेष सहाय्य मंत्री राम शिंदे साहेब त्यांना त्याच ठिकाणाहून त्यांनी फोन लावले आणि फोनवरनं आम्ही त्यांच्याशी चर्चा करण्यासाठी मिटिंगची वेळ घेतली. त्यांनी जवळजवळ मला वाटतं बारा तेरा दिवसाची पंधरा दिवसाची वेळ दिली. त्यावेळेस आम्ही त्यांना म्हटलं की बाबा आमच्या असे समस्या आहेत, आधी तुम्हाला मी आणून देतो आणि तुमचे जे काही सचिव अमुक जे काही तुमचे या संबंधित जे काही विभागीय आहेत आणि विभाग आहेत त्यांचे जे काही अधिकारी आहेत त्या सर्वांना तुम्ही त्या मिटिंगला त्या दिवशी बैठकीला बोलवा आणि आमच्या काही समस्या आहेत तुम्ही निवारण करण्याचा विचार करा म्हणताना त्यांनी होकारार्थ दिले. आणि त्यावेळेस आम्ही राम शिंदे साहेबांच्या मिटिंगला आम्ही मंत्रालयामध्ये गेलो आणि मी एन टी वेलफेअर असोसिएशन आणि आपल्या कटकू समाजच्या भटक्या विमुक्त जाती जमाती कल्याणकारी संघ या सर्व माध्यमातून प्रतिनिधित्व करण्यासाठी मला इथले जे काही एन टी वेलफेअरचे जे काही सर्व मान्यवर आहेत मला त्यांनी पाठवून दिले. त्यांच्या वतीने मी त्या मिटिंगला मी अटेंड झालो. तर त्यावेळेस की सर्व ज्या काही गोष्टी होत्या त्या आता दोन हजार आठचा जी आर पुनर्जीवित करा आणि दोन हजार बाराचा जी आर हा रद्द करा आणि कुणालाही भटक्या विमुक्तांचा मुलाबाळांना शासनाचा लाभ मिळत नाही जातीचा दाखला असल्याशिवाय किंवा जातीचे दाखले मिळत नाही आहे, कुठल्या योजनेचा लाभ घेता येत नाही. आणि आमचा समाज पूर्वीपासून जो मागासलेला, जो ब्रिटिश काळापासून जो भटकत राहिलेला आहे, त्यांना तुम्ही एकसष्टचा पुरावाचा दाखला मागताय, ते कुठून आणून देणार हे समजण्यासारखी.